Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ तिसरा घातांक व घनमूळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर घातांकांचे नियम आपण पाहिलेले आहेत. त्यानंतर आपण saravsanch 3.1 सुद्धा पाहिलेला आहे. तर आज आपण saravsanch 3.2 सोडून पाहणार आहोत. तर saravsanch 3.2 मध्ये पहिला प्रश्न आहे, खालील सारणी पूर्ण करा. यामध्ये आपल्याला 5 प्रश्न दिलेले आहेत. त्यातील पहिला प्रश्न आपल्याला त्यांनी सोडवून दिलेला आहे. काय आहे प्रश्न? तर कंसामध्ये 225चा घातांक 3/2, तर कितव्या मुळाचा कितवा घात आणि कितव्या घाताचे कितवे मूळ हे आपल्याला लिहायचे आहे. तर काय लिहिलेलं आहे, 225च्या वर्गमुळाचा घन, 225च्या वर्गमुळाचा घन आणि यामध्ये 225च्या घनाचे वर्गमूळ. तर दिलेल्या उदाहरणावरून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? तर जी आपल्याला संख्या दिलेली आहे त्याच्या जे आपल्याला इथं घातांक जो दिलेला आहे त्याचा जो छेद आहे तो काय आहे, त्याचं मूळ आहे आणि जो अंश आहे तो काय आहे, त्याचा घात आहे. जी छेदामध्ये आपल्याला संख्या दिलेली आहे तो त्या संख्येचा मूळ आहे आणि अंशस्थानी जी संख्या आहे तो त्या संख्येचा काय आहे, घात आहे. तर यावरून आपण दुसरं उदाहरण सोडवूयात. तिथं काय होईल, 45चा घातांक 4/5 असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय होईल इथं, तर 45च्या इथे छेदामध्ये 5 आहे म्हणजे पाचवे काय होईल, मूळ होईल. काय होईल, पाचव्या मुळाचा हा 4 काय घात आहे, म्हणजेच काय चौथा घात. तसंच आता इथे काय होईल, 45च्या चौथ्या घाताचे पाचवे मूळ. यामध्ये सुद्धा काही अवघड आहे का? फक्त आपण हेच वाक्य इथे फिरवून लिहिलेलं आहे. इथे काय केलं आहे, पाचव्या मुळाचा चौथा घात लिहिला आहे, यामध्ये चौथ्या घाताचे पाचवे मूळ, म्हणजे तेच वाक्य आपण उलट लिहिलेलं आहे. आता इथे सुद्धा काय होईल, 81चा घातांक 6/7 आहे, म्हणजेच काय होईल, 81च्या काय होईल, मूळ काय आहे 7 आहे, म्हणून सातव्या मुळाचा कितवा घात होईल, सहावा घात. सातव्या मुळाचा सहावा घात. इथे काय होईल आता, 81च्या सहाव्या घाताचे सातवे मूळ, सातवे मूळ.
यानंतर 100चा घातांक 4/10 आहे, म्हणजेच काय होईल? 100च्या दहाव्या मुळाचा कितवा घात आहे? बरोबर, काय आहे? दहाव्या मुळाचा चौथा घात, चौथा घात. इथे काय होईल? 100च्या चौथ्या घाताचे दहावे मूळ. यानंतर 21चा घातांक 3/7 आहे, म्हणजेच काय होईल तर 21च्या सातव्या मुळाचा कितवा घात आहे? तिसरा, सातव्या मुळाचा तिसरा घात. त्यानंतर इथे काय होईल? 21च्या तिसऱ्या घाताचे कितवे आहे ते? सातवे मूळ. समजलं तुम्हाला? काही अवघड नाही आहे, यामध्ये अगदी सोपं आहे. तुम्ही ही जर पायरी लिहिली तर ही पायरी तुम्ही सहज लिहू शकताय. फक्त एक लक्षात ठेवा की जे अंशस्थानी आहे तो काय आहे? घात आहे, आणि जो छेदस्थानी असेल तो काय असेल? त्या संख्येचा मूळ असेल. हे जर तुम्हाला समजलं तर तुम्ही हे सहजपणे लिहू शकताय. यानंतर यामध्ये दुसरा प्रश्न आहे, परिमेय घातांक रूपात व्यक्त करा. तर आपल्याला या फॉर्मॅटमध्ये इथे दिलेलं आहे, तर आपल्याला ह्या फॉर्मॅटमध्ये आता त्या लिहायच्या आहेत संख्या. तर काय आहे पहिला प्रश्न, 121च्या पाचव्या घाताचे वर्गमूळ. तर आता तुम्हाला हे समजलं असेल हे तर तुम्ही सहजपणे लिहू शकताय. बघा, 121 ही संख्या आपण कंसामध्ये लिहिली. आता पाचव्या घाताचे वर्गमूळ म्हटले तर घात हा कुठे असतो म्हणून सांगितले तुम्हाला? अंशस्थानी, आणि मूळ कुठं असतं? छेदस्थानी. वर्गमूळ म्हणजे वर्ग म्हणजे काय? दोन संख्या येते, म्हणजे काय होईल? 121च्या पाचव्या घाताचे वर्गमूळ. यानंतर 324च्या चौथ्या मुळाचा घन म्हटलेला आहे. 324 ही संख्या आपण काय केली? कंसामध्ये लिहिली. आता चौथ्या मुळाचा घन म्हटलेलं आहे, मूळ कुठं असतं तर छेदस्थानी, म्हणून 4 आपण छेदस्थान दिलं. चौथ्या मुळाचा घन, घन म्हणजे 3 ही संख्या, म्हणजेच काय होईल? 324चा घातांक 304, म्हणजेच काय? 324च्या चौथ्या मुळाचा घन. यानंतर 264च्या वर्गाचे पाचवे मूळ म्हटलेलं आहे. आता 264 ही संख्या आपण कंसामध्ये लिहिली, वर्गाचे पाचवे मूळ, तर 5 हे मूळ आहे म्हणून ही संख्या काय येईल? छेदस्थानी येईल, आणि वर्ग काय येईल? अंशस्थानी. मिळाला आपल्याला 264च्या वर्गाचे पाचवे मूळ. यानंतर 3च्या घनमुळाचा घन. आता घनमुळाचा घन म्हटलेला आहे म्हणजे अंशस्थानी पण 3 येईल आणि छेदस्थानी पण काय येईल? 3च मिळेल.
तर अशा प्रकारे आपला saravsanch 3.2 पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.